नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई शहरवर काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा, कारण एक एक पॉईंट महत्त्वाचा आहे. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर टॉपिक आहे मुंबई शहर जिल्हा. जिल्हा आहे मुंबई शहर, मुख्यालय आहे मुंबई, क्षेत्रफळ आहे एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर, लोकसंख्या आहे तीस लाख पंच्याऐंशी हजार चारशे अकरा, तालुके आहेत एकही तालुका नाही. हे शहर सात बेटांचे मिळून तयार झालेले आहे. या सात बेटात मुंबई, माझगाव, वरळी, माहीम, मोठा कुलाबा, लहान कुलाबा, परळ या बेटांचा समावेश होतो. तर पहिला प्रश्न आहे, मुंबई शहर जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा अशा दोन जिल्ह्यात डॅश डॅश विभागलेले आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बृहन मुंबई. प्रश्न दुसरा, मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्ह्यापेक्षा क्षेत्रफळाने डॅश डॅश आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लहान. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश महाराष्ट्राची राजधानी आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई. चौथा प्रश्न आहे, डॅश डॅश हा मुंबई शहर जिल्ह्याचा भाग आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी सर्वच, म्हणजेच कुलाबा, चर्चगेट व राजभवन. दुसरा आहे फोर्ट, भायखळा व मलबार हिल. तिसरा आहे मुंबई सेंट्रल, दादर व छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. पाचवा प्रश्न आहे, चर्चगेट ते भायखळा हे अंतर चर्चगेट ते मुंबई सेंट्रल या अंतरापेक्षा डॅश डॅश आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कमी. चर्चगेट ते भायखळा हे अंतर चर्चगेट ते मुंबई सेंट्रल या अंतरापेक्षा कमी आहे. सहावा प्रश्न आहे, मुंबई शहर जिल्हा मुख्यालय डॅश डॅश येथे आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फोर्ट मुंबई. नेक्स्ट आहे, डॅश डॅशमध्ये बृहन्मुंबई जिल्ह्याचे विभाजन करण्यात येऊन मुंबई व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्याची निर्मिती केली गेली. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे नव्वद. एकोणीसशे नव्वदमध्ये बृहन्मुंबई जिल्ह्याचे विभाजन करण्यात येऊन मुंबई व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्याची निर्मिती केली गेली. आठवा प्रश्न आहे, मुंबई शहर जिल्ह्यात एकूण तालुके डॅश डॅश एवढे आहेत. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकही नाही. नववा प्रश्न आहे, मुंबई शहर हा जिल्हा डॅश डॅश पर्यंत तत्कालीन बृहन्मुंबई या जिल्ह्याचाच एक भाग होता.
तर या प्रश्नाचा आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे नव्वद. मुंबई शहर हा जिल्हा एकोणीसशे नव्वदपर्यंत तत्कालीन बृहन्मुंबई या जिल्ह्याचाच एक भाग होता. प्रश्न क्रमांक दहावा, मुंबई शहर जिल्ह्याच्या डॅश डॅश बाजूंना समुद्राचे पाणी आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीनही. मुंबई शहर या ठिकाणी डॅश डॅश बेटांचा समुदाय होता. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सात. बारावा प्रश्न आहे, मलबार टेकडी, वरळीची टेकडी व शिव टेकडी या डॅश डॅश येथील प्रमुख टेकड्या होत. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई शहर. नेक्स्ट आहे, डॅश डॅश ही बृहन्मुंबईतील दक्षिणेकडील प्रमुख नदी आहे. आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, मिठी. चौदावा प्रश्न आहे, डॅश डॅश ही नदी उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते व माहीमजवळ अरबी समुद्रास मिळते. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मिठी नदी. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत कामी येते, त्यामुळे नक्की लाईक करा. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, कान्हेरी डोंगराच्या परिसरात डॅश डॅश हे तलाव आहेत. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी सर्वच, म्हणजेच तुळशी, विहार, पवई हे तलाव आहेत. सोळावा प्रश्न आहे, डॅश डॅश या तलावांचा उपयोग बृहन्मुंबई शहरात पाणीपुरवठा करण्यासाठी होतो. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी सर्वच, म्हणजेच तुळशी, विहार आणि पवई. नेक्स्ट आहे, बोरिवली येथे डॅश डॅश राष्ट्रीय उद्यान आहे. आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. अठरावा प्रश्न आहे, हँगिंग गार्डन डॅश डॅश येथे आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई. एकोणीसावा प्रश्न आहे, गोरेगाव चित्रनगरी फिल्म सिटी डॅश डॅश येथे आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक विसावा. तर पुढचा प्रश्न आहे, उत्तर मुंबईच्या पश्चिम व पूर्व किनाऱ्याला डॅश डॅश जंगले आहेत. कोणती जंगले आहेत? तर खारफुटीची जंगले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले मुंबई शहरावर अतिशय महत्त्वाचे प्रश्न. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू, कोणता विषय घेऊ हे पण तुम्ही कमेंटमध्ये मला सुचवू शकता. तर भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. जय हिंद.